जिथे गाव तिथे आम्ही. Gavakadachi Batmi.
नमस्कार, मी चेतन महाजन आणि आपण आज आझाद मैदान मुंबई येथून लाईव्ह बघत आहात माझ्या सगट. तर आज आझाद मैदानावर भर उन्हात, रखरखत्या उन्हात आज एक मावशी बसलेल्या आहेत उपोषणाला. तर काय त्या नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत, काय कुठून काय आहे, त्यांच्याशी आज चर्चा इदगुत गाजूया आणि विचारूया. मावशी, नेमकं तुमचे काय प्रश्न आहेत, कशासाठी तुम्ही एवढ्या भर उन्हामध्ये तुम्ही बसलेले आहात उपोषणासाठी?
3 मार्चपासून जसं उन्हाळी अधिवेशन सुरू झालं तेव्हापासून आमच्या महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जमात बांधवांना तात्काळ विनाअट सुलभपणे दाखले मिळावे 1950 पूर्वीच्या रहिवासीच्या आधारे, त्यासाठी मी गेल्या अनेक वर्षापासून आमच्या जमातीचा संघर्ष सुरू आहे. परंतु हे कुऱ्हाड मोर्चा आंदोलन आम्ही 3 मार्चपासून इथं आहे. जर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना जर आम्हाला शिक्षणासाठी आमच्या लेकरा बाळांना प्रमाणपत्र व व्हॅलिडिटी भेटत नसेल तर हातात वाल्या कोळीची कुऱ्हाड घेऊन हातात दरोडे टाकायला आम्हाला परवानगी द्या, या घोषणा घेऊन आम्ही इथं बसलेलो आहे. परंतु गेल्या 15 दिवसापासून आम्ही आंदोलन करत असून देखील शासनाचं लक्ष नाही. आणि एक लाडक्या बहिणींसाठी तुम्ही एवढ्या योजना राबवतात, पण तुमच्या लाडक्या आदिवासी बहिणींना उन्हात बसून आंदोलन करावं लागतंय. आणि आंदोलन कशासाठी की आमच्या मुलांना शिक्षणासाठी वैधता प्रमाणपत्र द्या, व्हॅलिडिटी द्या, प्रमाणपत्र द्या, जो आमच्या जन्मासिद्ध अधिकार आहे, जे जातीने आम्हाला जन्माने जे मिळणार आहे ते आम्हाला द्या, एवढीच आमची सोपी मागणी आहे.
तर मावशी, तुम्ही नेमके निवेदन कुणा कुणाला दिले?
आणि आता 3 तारखेपासून आम्ही आदिवासी सचिवांना आमचं निवेदन गेलेलं आहे. त्याचप्रमाणे चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, त्याचप्रमाणे अनेक आमदार खासदारांना आम्ही निवेदनं दिलेले, परंतु अजूनही जोपर्यंत आमचा 1950 पूर्वीचा कोळी नोंदीचा पुरावा ग्राह्य धरून आमचा GR या उन्हाळी अधिवेशनात निघत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन संपणार नाही आणि तोपर्यंत मी इथून उठणार.
म्हणजे थोडक्यात जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही असंच इथं उपोषणाला बसणार आहात?
हो, असंच उपोषणाला बसणार. उपोषण नाही पण आंदोलनाला बसलेली.
अच्छा, माझ्यासोबत बघत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, चेतन महाजन सगट, मुंबई.